नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. प्रशांत येवले यांची वानाडोंगरी शहर महासचिवपदी नियुक्ती. हिंगणा तालुक्यातील वानाडोंगरी नगर परिषद अंतर्गत येणाऱ्या वैभवनगर परिसरातील सामाजिक कार्यकर्ते प्रशांत येवले यांची वानाडोंगरी शहर काँग्रेसच्या महासचिवपदी काँग्रेसचे जिल्हा परिषदचे सदस्य संजयजी जगताप यांनी येवले यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांचे अभिनंदन करण्यात आले. यावेळी नितेश भारती, सुनील जोध, मुनेश्वर बागडे, नवसू गवते, संजय काळे, संतोष मुलांगे, प्रभू बिसेन, अनिल भुते, कुदन यादव, ताराचंद डाखळे, नितेश मुंडे यावेळी प्रामुख्याने काँग्रेसचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.